सर, एक फोटो तुमच्याकडे आहे आणि तुम्ही मोठा खुलासा आज केलाय, नक्की काय सांगाल या संदर्भात?
नाही, हा जो फोटोग्राफ मी तुम्हाला दाखवणार आहे, हा या फोटोग्राफमध्ये दोन व्यक्ती दिसत आहेत. हा जो व्यक्ती आहे तो Salim Kutta आहे, जो त्र्याण्णवचा बॉम्बलास्टचा जो प्रमुख आरोपी आहे दाऊद इब्राहिम, त्याच्या जवळचा साथीदार आहे. ह्या लोकांनी एकत्र मिळून त्र्याण्णवमध्ये दोनशे सत्तावीस निरपराध मुंबईकरांचा जीव घेतला. सातशेपेक्षा जास्तही मुंबईकरांनी त्यांचा आयु म्हणजे जखमी झाले. ह्या सलीम कुत्ताबरोबर हा जो दुसरा माणूस तुम्हाला जो दिसतोय तो Sudhakar Badgujar, हा उबाठा सेनेच्या नाशिकचा प्रमुख आहे, महानगर प्रमुख आहे. आता हे दो हा जेव्हा पेरोलवर बाहेर हा Salim Kutta होता तेव्हा हा Sudhakar Badgujar आणि हे लोक एकत्र मिळून पार्टी करत होते आणि पार्टी केल्यानंतर त्याचा पेरोल संपला आणि तो परत जेलमध्ये गेला. मुद्दा माझा एवढाच आहे की हा अशा पद्धतीच्या एका राजकीय पक्षाचा प्रमुख, शहराचा प्रमुख अगर अशा पद्धतीच्या पार्ट्या करत होता तर हा Sudhakar Badgujar नेमकं कोणाचा माणूस आहे? कारण हा फार लहान माणूस आहे, ह्याला कोणाचा बर्द वरदस्ता आहे, ह्याला कोणाची साथ आहे, हे सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीची आम्ही सगळ्यांनी, सगळ्याच सदस्य नाशिकचे पालकमंत्री असो आणि सगळ्या जणांनी आम्ही मागणी केली, त्यानुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याच्यावर एस आय टी जाहीर केलेली आहे.
नाशिकचे संपर्क संपर्क प्रमुख सध्या संजय राऊत आहेत आणि त्या ठिकाणचे जे पदाधिकारी आहेत, तर यांच्यामध्ये काही किंवा संजय राऊत यांचा काही संबंध आहे तुम्हाला असं वाटतंय का?
नाही, ही चौकशी आम्हालाही हवी, आम्हालाही ही चौकशी हवी आहे, कारण का हा फार छोटा माणूस आहे. बडगुजर हा संजय राऊतला विचारून त्या पार्टीमध्ये गेला होता का?
हम्म, हम्म,
तो जे काय सलीम कुत्तावर उठबस करत होतो ह्या ह्याला मान्यता संजय राऊतची होते का? किंवा अन्य वेळी तो बडगुजर ह्यांच्या मांडीवरच बसलेला असतो, ह्यांची गाडी सोडून दुसरी कुठेच बसत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून आता संजय राजाराम राऊत असो, उद्धव ठाकरे असो, हे लोकांनी आता महाराष्ट्राला आणि देशाच्या जनतेला आणि प्रामुख्याने एस आय टीला उत्तर द्यावं.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर संजय राऊत, त्याचसोबत जे ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत आणि Salim Kutta जे आता सध्या पेरोलवरती बाहेर आहेत, त्यांच्यामध्ये नक्की काय संबंध आहे याची चौकशी करा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते ते खूप सामान्य आहेत आणि नक्की त्यांच्या मागे कोण आहे, ठाकरे गटाचे काही वरिष्ठ नेते आहेत का, असं देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि आता चौकशीच्या माध्यमातून याची माहिती लवकरात लवकर समोर येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. नक्की त्यामागे कोण आहे, काय या चौकशीच्या माध्यमातून बाहेर येणार हे पाहावं लागेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नागपूर.